शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, बा- आजचे बारामतीचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. शेतकरी मित्रांनो, कोथिंबीर बघू शकता या ठिकाणी कोथिंबीरचे दर आपल्याला सात पासून बाराशे रुपयांपर्यंत, म्हणजे सातशे रुपयांपासून ते बाराशे रुपयांपर्यंत शेकडा याप्रमाणे कोथिंबीर आज या ठिकाणी पाहायला मिळते. हे बघू शकता, या अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये कोथिंबीर बघू शकता. हे सातशे रुपयांपासून ते बाराशे रुपयांपर्यंत शेकडा याप्रमाणे. त्याचबरोबर मेथी बघू शकता, बाराशे रुपयांपासून ते अठराशे रुपयांपर्यंत शेकडा याप्रमाणे आपल्याला मेथी या ठिकाणी पाहायला मिळते. हे बघू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये माल हा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. मित्रांनो, चांगल्या क्वालिटीमध्ये माल हा अठराशे रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय, बघू शकता. त्याचबरोबर कांदापात बघू शकता, कांदापात हे आठ ते दहा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते अशा क्वालिटीमध्ये. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये पालक बघू शकता, पालक हा पाच रुपयांपासून ते दहा रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये आलं बघू शकता, आलं हे चाळीस रुपयांपर्यंत, पस्तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचबरोबर मित्रांनो लिंबू बघू शकता, लिंबू हे वीस पासून ते तीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. या क्वालिटीमध्ये लिंबू बघू शकता, <clears throat> लिंबू बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो गाजर बघू शकता, गाजर हे पस्तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतं. या क्वालिटीमध्ये गाजर बघू शकता, पस्तीस ते चाळीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो कोबी बघू शकता, कोबी हा वीस ते पंचवीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळ-, मिळतोय. चांगला माल हा वीस पंचवीस रुपयांपर्यंत, त्याचबरोबर हलका माल हा दहा रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो हिरवी मिरची बघू शकता, हिरवी मिरची ही वीस पासून ते तीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगला माल हा तीस रुपयांपर्यंत, त्याचबरोबर हलका माल हा वीस रुपयांपासून सुद्धा किलो आपल्याला पाहायला मिळतोय.
त्याचबरोबर मित्रांनो शिमला मिरची बघू शकता. शिमला मिरची या क्वालिटीमध्ये शिमला मिरची ही वीस ते तीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगला माल हा चाळीस रुपयांपर्यंत सुद्धा किलो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, मालाची क्वालिटी बघून दर ठरला जातो, त्यामुळे चांगला माल हा चाळीस रुपयांपर्यंत सुद्धा किलो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, या ठिकाणी पुणेरी गवार बघू शकता. पुणेरी गवार ही ऐंशी ते शंभर रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये माल बघू शकता, हा शंभर रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर हलका माल हा ऐंशी साठ सत्तर रुपयांपासून सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये मेथी बघू शकता. मेथी ही वीस रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते अशा क्वालिटीमध्ये. त्याचबरोबर हलका माल हा दहा रुपयांपासून सुद्धा पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो शापू बघू शकता. शापू सुद्धा या ठिकाणी आपल्याला दहा पासून ते पंधरा रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे पाहायला मिळते. चांगला माल हा पंधरा रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे हे बघू शकता. मित्रांनो, टोमॅटो बघू शकता. टोमॅटो हा शंभर पासून ते अडीचशे रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगला माल हा अडीचशे रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा शंभर रुपयांपासून सुद्धा कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये वांग बघू शकता. वांग हे वीस पासून ते चाळीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय.
दोन किलो किती दहा रुपये दाखवा.
हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये वांग हे आपल्याला वीस पासून चाळीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे पाहायला मिळतंय.
सत्तावीस रुपयाला प्लेट तीस लागेल.
मित्रांनो, या ठिकाणी पपई बघू शकता, शंभर रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. हे बघू शकता, या अशा चांगल्या क्वालिटीमध्ये पपई आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते शंभर रुपयांना कॅरेट याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये मुळा बघू शकता. मुळा पेंडी ही आपल्याला दहा ते पंधरा रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे पाहायला मिळतोय. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये फ्लावर बघू शकता. फ्लावरचे कॅरेट हे अडीचशे ते तीनशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे. चांगला माल हा अडीचशे ते तीनशे रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा दीडशे रुपयांपासून सुद्धा आपल्याला कॅरेट याप्रमाणे पाहायला मिळतोय. हे बघू शकता, चांगला माल हा अडीचशे ते तीनशे रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, चांगल्या क्वालिटीमध्ये काकडी बघू शकता. काकडी ही वीस ते पंचवीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर बदला माल हा दहा रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, या ठिकाणी पेरू बघू शकता. पेरू हे शंभर रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. चांगला मालच शंभर रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. हे बघू शकता.
त्याचबरोबर मित्रांनो बीट बघू शकता. बीट हा वीस पासून ते चाळीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. चांगल्या क्वालिटीमध्ये माल हा चाळीस रुपयांपर्यंत किलो. त्याचबरोबर हलका माल हा वीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो या क्वालिटीमध्ये कारलं बघू शकता. कारलं हे वीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. चांगला माल हा वीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता मित्रांनो. गावरान गाजर बघू शकता. गावरान गाजर हे या ठिकाणी आपल्याला तीस ते पस्तीस रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळतंय. हे बघू शकता या क्वालिटीमध्ये गावरान गाजर हे तीस ते पस्तीस रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो गोल्डन सीताफळ बघू शकता. हे सीताफळ शंभर ते दोनशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता या क्वालिटीमध्ये सीताफळ हे शंभर ते दोनशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे. त्याचबरोबर मोसंबी बघू शकता. मोसंबी ही पंचवीस पासून ते पस्तीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता या क्वालिटीमध्ये मोसंबी ही पंचवीस पासून ते पस्तीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
आज जाईल नाही तर.
तर मित्रांनो हा होता बारामतीचा बाजार. पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनेलवरील इतरही व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.